नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. शिंदे गटाचे पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनी भाजपमध्ये शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केलेला आहे. यंदा त्यांना पालघरमधून शिंदे गटाकडून उमेदवारी न मिळाल्याने ते नाराज असल्याची चर्चा होती. त्यामुळे त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश केलेला आहे. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित होते. दरम्यान माझी घरवापसी झालेली आहे, मी स्वगृही परतलोय अशा प्रकारची प्रतिक्रिया राजेंद्र गावित यांनी दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळांमध्ये अशाच प्रकारचे पक्षप्रवेश हे शिंदे गटातून भाजपात होतील का? येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूया नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.